आज संध्याकाळची 5ची वेळ झाली होती आणि माझा घरामध्ये मेसचा स्वयंपाक चालू होता. तर मुलांनी ठरवलं आज उकड करायची, गॅस तर गुंतलेला. मग त्यांनी काय ठरवलं, विटांची चूल मांडली, मस्त पातेलं वगैरे बाहेर मांडलं, सरपणही दारात होतं. चिकन घेतल्यामुळं त्यांनी ठरवलं की चुलीवरचीच आज उकड करून खायची. हे साहेब तर बसले होते पाय ला हलवीत बाजावर. त्यांची फरमाईश सगळ्यात जास्त महत्त्वाची असते आमच्या कुटुंबात. चिकन घेऊन आला मोठा मुलगा, पटकन त्याने मीठ टाकून घेतलं, चिकन धुवून स्वच्छ करून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. त्याच्यानंतर थोडी हळद टाकून घेतली आणि चांगलं मिक्स करून घेतलं ते परत. माझ्याकडं धना पावडर शिल्लक नव्हती, तर मग मी भरपूर कोथिंबीर टाकून घेतली त्याच्यामध्ये, कारण की त्या धना पावडर असल्याच्यानंतर मी कोथिंबीर जास्त टाकत नाही, पण आज धना पावडर थोडीशी नव्हती त्याच्यामुळे मी कोथिंबीर चिरून दिली, ती त्याच्यात मिक्स केली आणि मस्त तेल तापून पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं. तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ती चिकन जे आपण मिक्स केलेलं आहे ते मस्त टाकून चांगलं परतून घेतलं. चुलीवरचं चिकन खरंच खूप छान लागतं. मी पुढच्या रेसिपीमध्ये नक्की काळ्या मसाल्यातलं चिकन चुलीवरचं असं खूप छान व्हिडिओ टाकेन, सर्वांना आवडेल असा. त्याच्यामुळं आता ह्याची उकड झालेली होणारच आहे समजा, मग त्यासाठी त्याच्यावर एक झाकण ठेवून घेतलं.